गेले दोन दिवसापासून जो नागपूर शहरामध्ये पाऊस चालू आहे, साधारणतः दोनशे चाळीस एम एमच्या वर जो आहे पावसाचं प्रमाण झालेलं आहे आणि त्याच्यामुळे काही सखल भागांमध्ये जे आहे शहरामध्ये पाणी जमा झालेलं आहे. तर आवश्यकतेनुसार आपल्या ज्या अग्निशमन दल असेल किंवा आपल्या ज्या झोनच्या टीम्स आहेत त्या तिथे पोहोचून आवश्यक ते जी काही मदत आहे ती करत आहे. रेस्क्यू करण्याची गरज फक्त एक दोन ठिकाणी आपल्याला पडली. एक नरसाच्या ठिकाणी पाणी जिथे जमा झालं होतं तिथे आपण काही लोकांना रेस्क्यू केलं आणि एक पारडी एरियामध्ये काही रेस्क्यू झालेले आहेत. परंतु मेजर असा कोणता जो आहे एरिया पाण्याखाली असा गेलेला नाही. आणि इवन आपले जे अंबाझरी डॅम असेल किंवा गोरेवाड्याचा डॅम आहे त्याच्यामधनंही ओव्हरफ्लो जो आहे तो अजून सध्या सुरू झालेला नाही आहे. आणि गेले एक दोन तासापासून आता पावसाचं प्रमाणही कमी झालेलं आहे, त्याच्यामुळे पाणी उतरण्यासाठी त्याची नक्कीच मदत होणार आहे आपल्याला. त्याचा जो आम्हाला कलेक्टर ऑफिसकडनं ज्या फिगर्स मिळाल्या आहेत नागपूर सिटीमध्ये साधारणतः एकशे सत्तर एम एमचा पाऊस जो आहे तो दिसून राहिलेला आहे. तो दिवसभराचा पाऊस आहे ऑफकोर्स, पण कंटिन्युअस गेल्या दोन तीन दिवसापासून चालू आहे आणि ती जर आपण फिगर पकडली तर दोनशे चाळीस एम एमच्या वर पाऊस जो आहे तो शहरामध्ये गेल्या दोन दिवसामध्ये झालेला आहे. कॅज्युअलिटी किंवा कोणी कोणासाठी आता रेस्क्यू पेंडिंग आहे किंवा जनावरांचं काही हे झालेलं आहे, नुकसान झालेलं आहे, अशी कोणतीही आता सध्या तक्रार नाही आहे. ज्या काही आता सध्या इश्यूज येऊन राहिलेले आहेत ते म्हणजे सखल भागामध्ये जमा झालेल्या पाण्यामुळे तिथे रस्त्यांवर काही ठिकाणी पाणी आहे आणि बेसमेंटमध्ये जे काही पाणी गेलेलं आहे त्याच्या काही तक्रारी येऊन राहिलेल्या आहेत. आणि भिंती पडल्या पडण्याची आणि एक गांधीबाग झोनमध्ये एक घरसुद्धा पडण्याचं जे आहे, म्हणजे घराचा काही एक पार्ट पडला होता, जी शिकस्त इमारत होती ती, अशा हे झाल्या होत्या, म्हणजे तसा इन्सिडेंट झालेले आहेत, परंतु त्याचा काही कॅज्युअलिटी किंवा असं कोणतं त्याच्यामुळे झालेलं नाही. सी ओ सीमध्ये आपल्याला आता आपले जे ग्रीवान्स रिड्रेसलची जी हेल्पलाईन आहे तिच्यावरही मोठ्या प्रमाणामध्ये काही ज्या लोकांच्या तक्रारी आहेत त्या येतात आहेत. आणि आपली एकशे एक नंबर जो आहे, जे म्हणजे फायर ब्रिगेडला आपल्या जे तक्रारी येतात तिथे लोकांच्या तक्रारी येतात. ते साधारणतः तक्रारींचं स्वरूप जे आहे की एरियामध्ये पाणी शिरलं आहे किंवा काही धोकादायक झाड आहे, एखादं झाड पडलेलं आहे. एक दोन ठिकाणी फक्त जे जसं मी आपल्याला सांगितलं सुरुवातीला की रेस्क्यूसाठी कॉल होते, तशा तक्रारी आल्या होत्या. तर लोकांचा ज्या पद्धतीने आपल्याला तक्रारी प्राप्त होतात त्या इमिजिएटली आपण आपल्या स्वतःच्या फायर डिपार्टमेंट असेल किंवा फील्डवरचे जे आपले ऑफिसर्स आहेत, कर्मचारी आहेत, त्यांच्यामार्फत झोनमार्फत त्याचं निराकरण करतो.